मित्रांनो, हे आहेत लोकसंस्कृतीचे खरे शिलेदार. आज आपण विचार करा, पूर्वी लोकसंस्कृती जपणारे कलाकार वासुदेव पिंगळा, डुगडुगीवाला, कडकलक्ष्मी, डेरेवाला, बहुरूपी, ज्योतिषी, नंदीबैल असे अनेक लोकसंस्कृती जपणारे लोककलाकार आपण पाहिले असतील. पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज हे लोककलाकार दुर्मिळ झाले आहेत. जे जपत आहेत ते आपला पिढीजात वारसा व पोटापाण्याचे साधन म्हणून, परंतु या लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. समाज यांना पूर्वीसारखं सहकार्य करत नाही. यापुढे त्यांची पुढची पिढी हा वारसा जपेल की नाही हा प्रश्न आहे. तेव्हा कदाचित ही लोकसंस्कृती आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला व्हिडिओ व चित्रांच्या माध्यमातून दाखवावी लागेल ही खंत वाटते. असू द्या, एकीकडे समाज जीवन बदलत आहे आणि लोक पुन्हा जुन्या संस्कृतीकडे वळत आहे, परंतु ही लोकसंस्कृती लोप पावल्यास ही पुन्हा नव्याने उभारता येणार नाही, कारण या लोककलाकारांची पुढची पिढी या क्षेत्रातून बाहेर पडून पुन्हा नवीन व्यावसायिक व इतर क्षेत्रात वाटचाल करेल. तर ही लोकसंस्कृती लोप पावत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटते? या लोकसंस्कृतीचे भविष्य काय असेल? आपण आपली कमेंट करून नक्की प्रतिक्रिया कळवा.
आई बाबाला ना रानावनात गेली, सुखी दे गे लक्ष्मी आये. कसं आहे, आपण पहिल्यापासून हे आम्हाला देवस्थानची फिरायचं, लक्ष्मी आईचं, कडक लक्ष्मी आईचं दिलेलं आहे. पण आम्ही मनाने फिरत नाही, देवाचा नियम आहे म्हणून आम्ही फिरतो. आणि लोकांना काय, लोकांना आमच्या देवाकडे लक्ष देत नाहीत, निम्मा लोक लक्ष देतात. पण आता एवढा पहिल्यासारखा धर्म राहिलेला नाही. पण आम्ही मनाने करत नाही, देवाचं आहे म्हणून डोक्यावर घेऊन फिरायचं आहे म्हणून फिरतो. आपण मनाने करत नाही. आमचा बी थोडा आमच्याकडे लक्ष द्या आणि तेवढा आमचा काय परंपरा मुला लेकरांची सोयी करा. बोला दोन शब्द काय.
तेच आमचं पहिल्यापासून हे मागायचं आहे म्हणून आम्ही मागतोय धर्म परंपरा. आमचा असाच व्यवसाय चालू आहे. पण आता इथनं पुढं पिढी तर पोरांचा आमचा चांगला व्यवसाय पाहिजे आम्हाला. काय तर पद्धत तुमचं तया मनासारखा आमचं सोयीचं करून द्या तेवढं.
आपला पोरा शाळेत आहेत. माझा पोरा आहे एक आठवी, दोन आठवीला आहेत, एक मुलगा आणि मुलगा आहे आणि एक मुलगा सातवीला आहे. आणि एवढा इथनं पुढं काय आपला पोरा करत नाहीत. किती देवाचा सेवा असला तरी घरी सेवा करतात, पण असा डोक्यावर घेऊन फिरत नाहीत. आपल्या पोरांना तेवढा शाळेत टाकले, गरिबांना काहीतरी नियोजन पाहिजे, काहीतरी तुमचा सल्ला पाहिजे ना आम्हाला. इथनं पुढं हे व्यवसायावर आम्हाला परवडत नाही.